नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला खूप काही माहिती भेटणार आहे. सोनू पिलूचा एक्झाम झालेला आहे. एक्झाम झाल्यानंतर त्यांनी त्यांचा रिझल्ट पण आलेला आहे, त्याच्या बाबतीत पण सांगणार आहे. आणि सर्वांना माहीत नाही तुम्हाला <clears throat> exam कधी झाले, रिझल्ट पण आला आहे. तुमच्या आशीर्वादाने खूप छान रिझल्ट, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही मी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. <clears throat> तर आज का नाही तुम्हाला एक खूप काही खास गोष्ट सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, सोनू पिलूचा रिझल्ट म्हणजे लागलाय, कसा लागलाय तुमच्या आशीर्वादाने ते पण सांगते. आणि दुसरी गोष्ट, कधी संपली तुम्हाला परीक्षा माहीत नाही आणि सोनू पिलूची परीक्षा संपलेली आहे. आज सर्वांचं म्हणजे गायीचे जे केस कटिंग केलेत ना ते पण मी सांगते. काल तुम्हाला कमेंटचे रिप्लाय दिलेले नाही, कारण खूप हे चाललेलं आहे घरात आणि त्यामुळं मुलांच्या सुट्ट्या लागल्या, परत ना पुस्तकांचं बघायचं चाललेलं आहे, म्हणजे खूप काय धावपळ चाललेली आहे. अजून आपल्याला असं वाटतं पेपर आले, थांबा थांबा अजूनही. तर तुमच्या ह्यानं का नाही आशीर्वादाने माझ्या मुलांचं पेपर खूप चांगला आणि खूप चांगल्या पर्सेंटनं माझी मुलं पास झालेले आहेत. आणि असेच आशीर्वाद आणि असेच प्रेम राहू द्या. कारण का तीन वर्ष करोना कालमध्ये थोडंफार तरी मी लक्ष देत होते. राजश्रीचे मिस्टर आणि राजश्री गेल्यापासून तुम्ही बघत आहे, मला दीड वर्ष झाले मी यूट्यूबवर आहे, तेव्हापासून तुम्ही मला बघत आहे की मा तुमच्या जयूच्या घरात किती मला म्हणजे टेन्शन आहे, मला किती म्हणजे ह्याच्यात आहे. मी सदन कदा म्हणजे टेन्शनमध्ये असते, रडत असते, मुलांकडे लक्ष नाही, मुलं माझी ट्युशनला नाहीत, तुम्हाला माहीतच आहे. सोनू पिलू माझ्या ट्युशनला नाहीत पहिल्यापासूनच. ती आता सोनू नववीला दहावीला जाईल, नववी संपली तरी सोनू एक दिवस ट्युशनला गेला नाही, पिलू पण नाही गेली. ती स्वतः दोन हजार एकोणीसमध्ये मी त्याला घ्यायची, वीसमध्ये त्यांचा अभ्यास घ्यायची, कारण राजश्रीचं लग्न झालं, मी आली माघारी आणि राजश्रीचं मागं आपले दादू असे करू ना सोनू पिलूच्या बेड असो ना. तर आता नेलपेंट लावलेली आहे गावीने. तर तेव्हापासनं ना मी घरात खूप मोठे मोठे घटना, परत घर मला आता एवढं त्रास झाला आणि चालतोय माझ्याबद्दल, मी टेन्शन घेत राहते, मी रडत राहते. मुलांना पेपर असला तरी मी कधी त्यांचा पेपरचा म्हणजे तयारी घेतली नाही, कधी त्यांचा अभ्यास घेत नसते मी आणि कधी विचारत नसते. आणि माझं रडणं बघून एक आई घरात दुखी असली की मुलं पप्पा तर ड्युटीवर असते, किती दुःख असलं तरी पा बापाला तर जा जावं लागतं. आई काय करते, रडत पडत तरी झोपती आणि विचार करती, रडती, मग ती आई घरात असती. मग त्यावेळी मुलं काय बघतेतच का नाही, माझ्या आईला असं होतंय, माझ्या आईला त्रास होतोय, तर ती बघायचे, त्यांना पण टेन्शन व्हायचं. ते पण कधी अभ्यासावर लक्ष नाही दिले. मध्ये खूप वीक झालेली, मी व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेली, कारण आपलं जम्मूमधनं पोस्टिंग आले, बाहेर राहिले, बाहेर आणि तेव्हा पण ॲडमिशन झालं नाही माझ्या मुलांचं लवकर, पंधरा दिवस ॲडमिशन थांबलेलं. त्याच्यानंतर अं, तिथनं भागदौड इथं, तिथून परत हिथं आल्यावर हिथं मग त्यांचा खूप असा रुटीन आणि पा परत माझाही त्रास बघून त्यांचा म्हणजे खूप बॅलन्स खालीवर झालेला. आणि खूप खूप म्हणजे शिक्षणामध्ये अं, मी म्हणलेलंच की माझ्या मुलांचं कसं होणार, ते पण टेन्शन परत बसलेलं. पण माझी मुलं स्वतः स्वतः न एवढा अभ्यास करता, न त्यांच्यावर मी लक्ष देता, न पप्पा पण त्यांच्याकडे टाइम नसतं ती नसता आणि न ट्युशनला जाता एवढे चांगले मार्क न पास झालेले आहेत ना, मी सांगू शकत नाही. एवढी खुश आनंदी आहे मी. आणि सर्व विचारतात, मॅडम तुझी मुलं एवढी हुशार आहेत तर अ, ट्युशनला जातात का? मी म्हटलं ट्युशन वगैरे काय नाही, तू शिकवतीस का? हे तर कुणाला काय माहीत नाही, यूट्यूब माझा माहीत नाही, मी कशा अ, बिमारीतून चाललेली आहे, मला कशाचा त्रास आहे हे इथं कुणालाही माहीत नाही आणि सांगणारही नाही, कारण इथं मी कुणाच्या अजून जाऊन भेटलेली नाही. पण शाळेत नंबर वगैरे शाळेतनं आल्यावर ती टीचर बोलताना मी तिथं हे सर्व बघते. तर ती म्हटले की मॅडम तुमचे मुले अ, ट्युशन पडतात का, तुम्ही शिकवता का, तू घराच्या बाहेर निघत नाही. मी म्हणलो हो, ती स्वतः करते, मी पण नाही शिकवत. तर सग- सर्वजण खूप खुश झालेली. तर अम, सो तुमच्या आशीर्वादाने सोनू पिलूचे खूप चांगले मार्क आलेले आहेत. आणि सोनू पिलू बता ना, हाय गुड मॉर्निंग बोलो, बहुत अच्छे से मार्क आए, क्या आए हैं?
हेलो नमस्ते सबको, गुड मॉर्निंग आप सभी कैसे हो?
तर पे, पेपर हो गए ना, रिजल्ट आ गए ना?
मेरे हाँ पेपर आ गए और रिजल्ट भी आ गया और आपके आशीर्वाद की वजह से हम दा, दादू और मेरा बहुत अच्छा रिजल्ट आया है.
हेलो, मेरा हेलमेट.
हा नेल पेंट, नेल नेल पेंट ती गायचो हात आहे बघा.
Happened.
Yes yes दिखे काय येस नेल पेंट पप्पा बघते मम्मीच्या काढते, देख मम्मीच्या असे काढते है ना. जो आता तीन ड्रेस झालं सकाळपासनं, ब्रश केलं, पाणी सांडलं की लगेच अं, काढली त्याला भरवताना. आता सध्या भरवताना हा लेटेस्ट व्हिडिओ आहे आताचा, ठीक आहे. भरवताना इथं थोडंसं पाणी पाजताना थोडं पडलं, ते पण ड्रेस काढला. आणि आता तिसरं, आता काय पाणी पिताना पडलं, निकालो निकालो अशी करती मम्मी.
ये
निकाल दिया ना ड्रेस तुमने?
नहीं,
नहीं, ये ये तो है दो घुमर, किसने निकाला दो घुमर?
ये तो है. नहीं, तुमने देखा.
हे हे, बघितलं का? हा निकाल दिया ना, जाओ.
ये देखो, ये देखो ना, ये देखो मम्मा,
तुम्हाला सांगते, काल गाईची आपली केस कापलेली, हेअर कटिंग काप केलेत ना, हो गाय हम्म. हे कार्ड्स खेलते हैं हम कार्ड.
दीदी है, दीदी है, दीदी है.
हाँ मेरी है, तेरी है, तेरी म्हणजे तेरी की मे मेरी मेरी चेको ठीक आहे ठीक आहे बे बे तर थांबा तुम्हाला सांगते, कालचा अं, छान हेअर कटिंग केलेले आहे.
ये देखो, ये देखो ना मम्मा,
सर्व संगीता ताईनी खूप ताईनी सांगितलेत, माझ्या मावशीनी, सुरेखा मावशीनी, सुजाता ताईनी सांगितलेले आहेत, सुवर्णा ताईनी पण सांगितलेले आहेत आवडले केस, पर न आवडणाऱ्याचं सांगते. पिलू पण खूप छान आहे, दिष्ट काढ. प्रीती ताईनी सांगितलेलं आहे, हो ताई काढते. पार्लरवाल्याला आता काय नाही, तर एका ताईनी मला कमेंट केली पार्लरचं काय खरं नाही <laughs> पार्लरवाल्याची, तर ठीक आहे. आणि उषा वर्षाताईनी पण खूप छान छान म्हणले म्हणजे केसांबद्दल, ज्या ताईला वाईट वाटलं त्या ताईकडून माफी मागते आणि सांगते काय झाले. तर आपले भाऊसाहेब दादांना पण आवडलेलं आहे. फिट I D म्हणून म्हणजे आय डीचं नाव आहे, तर मस्त कापलेत हेअर म्हणून सांगितलंय, ताई आहेत, तर धन्यवाद ताई. आणि छाया मावशींनी पण चांगलं सांगितलेलं आहे. आणि मला सांगायचं आहे एका ताईचं म्हणजे सांगितलेलं आहे ताईनी. आता मेन मुद्दा, मी जी अशी बसते ना अशी पायावर, तर ती खूप आवडतं माझ्या ताईंना. त्या ताईंचं पण हे आहे, तुम्हाला सांगते मी ना, एका ताईचं म्हणजे त्यांचं हे अकाउंटचं नाव आहे नागरखेड ताई, त्या पण ना त्या ताईंना माझं दोन पायावर बसणं एवढं आवडतं एवढं आवडतं ना, ही खूप आवडतं. तर काल पण म्हणत होत्या तुझा पूर्ण व्हिडिओ बघते, बापरे दोन पायावर बसून कटिंग केलीस, खरंच खरंच तुझ तुझं पायावर थांब थांबा बे थांबा थांब बसून मला फार आवडतं, म्हणजे माझं बसणं त्या ताईंना खूप आवडतं. तर ताईंनी thank you thank you ताई, धन्यवाद, मी अशीच करते सर्व काम. तर ताईंचं हमेशा कमेंट माझ्या दोन पायावरच असते, सारखं व्हिडिओ म्हणते दोन पायावर बसलं की मी खूप बघते. उषा मावशीने पण माझ्या ना खूप जयश्री खूप छान कटिंग केलं, खूप छान सांगितलेलं आहे. माझ्या लता मावशीने पण ह्याच्यावर केलेले आहे लता ताईंनी गाण्यावर. तर मी आज तुम्हाला नुसतं केसावर सांगणार आहे, ठीक आहे. आणि अंबिका ताईंनी पण सांगितलंय खूप छान आहे. आणि शिम क्या गाय सीमाताईंनी पण लई चांगलं सांगितलेलं आहे, सीमाताईंना पण आवडलंय, अलका मावशींना पण आवडलेलं आहे. तर वर्षाताईंना पण आणि उषा उषाताईंना पण, वर्षा उषा उषा मावशी पण आहेत, उषाताई पण आहेत माया माझ्या जयाताईंना पण आवडलेलं आहे खूप. तर मीनाक्षी मावशी, माझ्या मीनाक्षी मावशीने सांगितले खूप टॅलेंटेड आहे जयू तू. कालच्या व्हिडिओच्या कमेंटवरचं मी सांगते, ठीक आहे. खूप टॅलेंटेड आहे जयू तू म्हणलेले आहे. तुझं नेहमी मुलाचं म्हणजे माझ्या मुलांबद्दल जी नेहमी खूप चांगला आशीर्वाद प्रेम असतं. आणि माझी मी जशी आहे ना म्हणजे प्रत्येक मला प्रत्येक काम येतात मावशी. मी कुठलंच मी ताई बहिणींना माझ्या मावशींना सांगते मी पार्लर केलेलं नाही, मी काही नाही. आज चितळीतले माझ्या बहिणी कोण व्हिडिओ बघत असेल माझ्या वहिनी तर त्यांना माहीत आहे मी कोण पार्लर केलेलं नाही काय नाही, मी स्वतःचं स्वतः करत असते. आज मी एवढे माझं कुठलेही हेअरस्टाईल पुढचे मागचे थ्रेडिंग म्हणा, फेशियल कधी करत नाही, कधी केला तर मी स्वतः करते. मुलींचं तर पिलू एवढी मोठी झाली, मी घरात सोनूचा तर आता आता पाठवते, नाही तर सोनूचा पण घरीच करायची मी. तर अश्विनी ताईंनी पण सांगितले याच आठवणी असतात. तर आता सांगते, ज्या ताईंना दुःख झालेलं आहे माझ्या ताईंना माफी मागते आणि त्या ताईंचंच नाव घेते, कारण त्यांचीच कमेंट आहे आता शेवट त्या व्हिडिओवरची. मग सांगते त्या ताईंचं शता नाव आहे, तर ही बघू शकता तुम्ही. हां, तुम्हाला दिसणार नाही. हां, थांबा थांबा, फ्लॅश कमी करते एक मिनिट. शताताईंचं माझ्या बहिणीचं जादाच कमी झालं वाटतं. हां, माझ्या शताताईचं हां कमेंट आहे, तुम्ही जाऊन बघा कालच्या व्हिडिओवर. ताईनं सांगितलेलं आहे दोन चोट्या तिला चांगलं छान दिसायच्या होते. गायूला हेअर कट का केलं, तर ताई हेअर कट का केलं मी सांगते. म्हणजे दोन चोट्या म्हणजे पोण्या चोट्या शेंडी आपण म्हणतोच का नाही. तर ताईचं म्हणणं होतं मी दोन चोट्या का कटिंग केलं, माझ्या किशा <laughs> बसलाय माझा किशा इथंच हो काय. तर आताच चांगले प्रश्न देते. गायूला बसवले, आंघोळीला जायचं आहे तिला, वॉशरूमला गेली गायू. तर शताताईचं म्हणणं आहे आपल्या दोन शेंड्या पोण्या आपण सगळे बोलत असतो ना, शेंड्या पण म्हणतो, चोट्या म्हणतो, पोण्या म्हणते कुणी, तर का म्हणजे हेअर कट केलं, सुंदर दिसत होतं. तर माझं पण म्हणणं होतं तीच, आणि सोनूचं पप्पांचं पण तुमच्या जावई बापूंचं पण तेच म्हणणं होतं की त्याच्यात केस त्यांना लय आवडतात, ठीक आहे, दोन्ही मुलींचं, माझी पण अशी. तर गायूचं काय झालं, मला पण लय आवडायचं, पण गायूची इथं पण बायका म्हणलेली कापू नकोस. ती गायूचं काय झालं, गरमी पण आली आणि हिथं क्लेचर लावती ना, आत्ता पण सोडत नाही, क्लेचर लावती ना असं ओढती, आपल्याला हात लावून देत नाही, तिला असं दाबता दाबून काढत नाही, असं दाबून लावून घेते असं करून, पण त्याला असं करून अशी खिचती ती जो, आणि कुरुळी केस आहेत अशी, मग ती फसतेत का, हाय तिची दाट नाही तेवढी केस. आता अजून कटिंग करते, टक्कल केलं तरी तेवढेच येणार, खूप वेळ टक्कल केलेला आहेत मी जम्मूत असताना. तर केस अशी वडून घेती गायू, अशी ती केस अशी घेते ना क्लेचर असं घेते, तर ही सगळं त्याच्यात केस येते. त्यासाठी जेवढी हाय तेवढी केस टकली करून घेईल म्हणून त्याला काय केलं, कळ कळस्तवर म्हणलं एवढंच गोल कट मारायचा तिचा. आणि हाय शिंडी बांधाई ती तशी ताई, आणि एकतर गरमी पण आहे, आणि गायूला मी असं पाच सहा महिने ठेवलंच होतं का नाही, तरी ती कधी तिला किती मी लक्ष ठेवलं तरी ती अशीच वडायची, रात्र म्हटलं तरी असं वडायचं आणि परत लावायचं, ढिलं झालं की असं वडायचं आणि लावायचं, अशी करते. आणि तळातून केस चालले तिची अशी म्हणजे ओढताना, आणि तिचा त्रास बघवना आ उदर बघा ना, त्यासाठी मी हे केलं, केस कटिंग केलेले आहेत. तर माझ्या शेतातही तुम्ही हमेशा कमेंट करते बरं का, ह्यांचं कधी नाव घेतलेलं नाही, लय चांगले आहेत हमेशा. आणि सर्व माझ्या बहिणी करतेतच, असंच करत राहावा. सोनू पिलूचा रिझल्ट तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला आलेला आहे. आता सोनूला दहावीची वाटचाल आहे माझ्या बाळाची, पिलूची सातवीची आहे. तर असेच आशीर्वाद प्रेम खूप गरज आहे तुमची माझ्या मुलांवर, कारण का त्यांना ट्युशन नाही काय नाही, फक्त तुमच्या आशीर्वाद. तिथं म्हणतात ना, हा बेटा आर्यो, हा ते बोलवते. तर मला सांगायचं आहे, ती म्हणत नाही का, जिथं डॉक्टरची दवा पण काम करत नाही तिथं आशीर्वाद म्हणजे दुवाची खूप खूप मोठं एक चमत्कार होऊन जातं. तशी तुमच्या दुवाची आणि तुमच्या हे जी आशीर्वादाची खूप गरज आहे माझ्या मुलांना, कारण का माझे विचारणारे कोण नाहीत. तुम्ही विचारता, फोन करतेत माझ्या यूट्यूब फॅमिलीमधून मला, जयू मुलांचा अभ्यास झाला का, जयू परीक्षा झाली का, पिलू जाना झाली का, आणि जयू कशी आहेस, मुलांचा रिझल्ट कसा गेला, सगळं विचारतात. खूप आनंद होतो. जे माझे कुणी नाही त्यामुळे मी तुम्हाला सांगते, त्यासाठी मला खूप आनंद होतो. फक्त काही नको आणि हो का पैसा पाणी सगळा म्हणजे काय जन्माला कोण जातच नाही, ठीक आहे. आणि फक्त आशीर्वाद प्रेम राहू द्या माझ्या मुलांचं करिअरसाठी. आणि काळजी घ्या. धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा, ठीक आहे. जाते नुसतं तर माझं मन तिकडेच पळायला लागलेलं आहे. गायू सोनू तिथंच आहे. धन्यवाद. आणि नाव कुणाचं घेतलं नाही म्हणून कुणी सुद्धा असं ही करू नका, वाईट वाटून घेऊ नका. कालच्या व्हिडिओचं मी फक्त नावं घेतलेली आहेत, काही राहिलेली आहेत गडबडीत गायूबद्दल बघा हसतंय, आणि त्यामुळं कुणीही रागू मानू नका. मी घेईन, वेळ येईल तशी घेईन. खूप धावपळ आहे आता, पुस्तकाच्या मागं लागलोय, कुठनं घ्यायची कुठं घ्यायची इथलं पण काय माहीत नाही आपल्याला, ठीक आहे. धन्यवाद.